mohol शहराच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहावा अशा प्रकारचा क्षण आज 5 जानेवारी 2026 रोजी या ठिकाणी होत आहे, याचा मला मनापासून आनंद होत आहे. कारण mohol नगरपालिकेची निवडणूक मागील 9 वर्षापासून लागली नव्हती. मागील प्रशासनाचा 4 वर्षाचा कारभार, आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, मोर्चे काढले. घरकुलच्या हप्त्याचा विषय असेल, पाणीपुरवठ्याचा विषय असेल, घरपट्टी पाणीपट्टी अधिकची केली त्याचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, DP प्लॅनचा विषय असेल, अशा वेगवेगळ्या विषयामध्ये या ठिकाणी 12 आंदोलन प्रशासकाच्या काळामध्ये आम्ही केली आणि या mohol शहरातल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न केला. प्रशासन असताना आम्ही त्यांना देखील मजेनं म्हणत होतो की प्रशासन म्हणजे इंग्रजाचा काळ आहे, अधिकाऱ्यानं ज्या गोष्टी करावं त्याच्या मनामध्ये यावं अशा प्रकारच्या गोष्टी ते या ठिकाणी करत होते. त्यांच्यावर कुणाचा देखील अंकुश या ठिकाणी नव्हता. त्यामुळं लोकनियुक्त बॉडी येणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज होती. पण कोर्टाच्या निर्णयामुळं ही निवडणूक 4 वर्षे लांबली आणि 9 वर्षांना निवडणूक झाली आणि mohol शहरातल्या जनतेने या ठिकाणी सिद्धिताई वस्त्रेच्या रूपाने या महाराष्ट्रामध्ये हिस्ट्री व्हावा, इतिहास व्हावा अशा प्रकारची निवड या ठिकाणी झालेली आहे. सर्वात तरुण, सगळ्यात कमी वयाची नगराध्यक्ष म्हणून सिद्धिताई वस्त्रे यांची नोंद या ठिकाणी या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे. प्रशासकाच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत त्या त्या सर्व गोष्टी तपासल्या जातील. कोण चुकीचं असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. mohol नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक लागल्यानंतर ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी पाणी सोडण्यात या ठिकाणी राजकारण केलं, गाव स्वच्छ करण्यात झाडण्यासाठी राजकारण केलं गेलं, गटारी काढल्या गेल्या नाहीत, अशा वेगवेगळ्या विषयावर लाईटची व्यवस्था केली गेली नाही, अशा वेगवेगळ्या विषयाची चौकशी करून जो त्यामध्ये दोषी आढळल त्याच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा आज आपल्या माध्यमातून देतोय. mohol नगरपालिकेचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, या लोकांनी आमच्या mohol शहरातल्या जनतेशी सौजन्यानं वागलं पाहिजे.
त्यांची कामं वेळेवर केली पाहिजे. जर त्यांच्याशी सौजन्याने नाही वागलं तर त्यांच्यावर देखील या ठिकाणी कारवाई करण्यात येईल आणि mohol शहरातल्या जनतेला सुलभ प्रशासन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही सर्वजण करू.
चेअरमन, आपण आता पद ग्रहण केलात, तर कोणत्या सोयी सुविधांना आता प्राधान्य असणार आहे?
या mohol शहरातल्या अनेक समस्या या ठिकाणी आहेत, पण प्राधान्यानं mohol शहराचा मुख्य रस्ता, पाणी पुरवठ्याची योजना या ठिकाणी 8च तास पाणी नदीवरून या ठिकाणी लाईट चालू असती, त्यात देखील 1 तास लाईट गेली, परत लाईट चालू करायला या ठिकाणी वेळ लागला, 5, 5.5, 6 तासच लाईट चालती. त्यामुळे mohol शहरातल्या लोकांना क्षमतेनं व जास्तीच्या दाबानं पाणी या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळं पहिल्यांदा जे 8 तास लाईट आहे ते 24 तास लाईट केल्याशिवाय फेटा बांधून घेणार नाही म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी भीष्म प्रतीक्षा केलेली आहे. आणि येणाऱ्या महिन्यामध्येच किंवा थोडा काळ जादा किंवा कमी लागेल ते 24 तास लाईट या ठिकाणी दिल्यानंतर mohol शहराला पाणी दररोज बी देऊ शकता किंवा एक दिवसाआड देऊ शकता, ते देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ड्रेनेज लाईन या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यानंतर ड्रेनेज लाईनची व्यवस्था या ठिकाणी करणार आहोत. लाईटची व्यवस्था जिथं जिथं हायमस्ट दिवे बसवण्याची वस्तीवर व्यवस्था नाही त्या वस्तीवर व्यवस्था करणार आहोत. रस्त्याच्या वाड्या वस्तीवर रस्त्याची व्यवस्था करणार आहे. आणि या mohol शहराला जे पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जे वेगवेगळे उद्यान असतात, गार्डन असतात, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन असतंय, विद्यार्थ्यांना या ठिकाणी अभ्यासासाठी अभ्यासिका, अशा अनेक योजना या ठिकाणी महिला प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून महिलांना रोजगार, तरुणांना या ठिकाणी क्रीडा संकुलनाच्या माध्यमातून त्यांचं शरीर सुदृढ व्हावं या दृष्टिकोनातून मार्गदर्शन, अशा वेगवेगळ्या विषयावर mohol नगरपालिकेच्या माध्यमातून कामं केली जातील. अनेक विषय सांगता येतील, पण या ठिकाणी आजच सगळं सांगून या ठिकाणी संपणार नाही. पण mohol शहरातली जनता ज्या वेळेला 2030ला इलेक्शन लागल, निवडणूक लागल, त्यावेळेला समाधानानं मतदान करतील अशा प्रकारचं काम या ठिकाणी करू.
आपल्या विरोधामध्ये 11 नगरसेवक निवडून आलेले आहेत, त्यांचा उपनगराध्यक्षही राहणार आहे, त्यांचा विकास कामामध्ये दबाव असण्याची शक्यता आहे, ते कसं आहे?
त्यांच्या उपनगराध्यक्षाला आत्ताच या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. दबाव असं म्हणता येणार नाही. निवडणूक झाली, लोकनियुक्त नगराध्यक्षांना सह्याचा अधिकार आहे. या mohol नगरपालिकेतला 1 रुपया जरी खर्चायचा असेल तर नगराध्यक्षाच्या सहीशिवाय खर्चू शकत नाही. त्यामुळं दबाव बिबाव काही नसणार आहे. त्या ठिकाणी आमचं सहकार्य त्यांना राहील, त्यांचं सहकार्य आम्हाला राहील का नाही ते सांगतील, पण आमचं सहकार्य या mohol शहराच्या विकासासाठी त्यांना राहील. सगळा निधी एकनाथभाई शिंदे व अजितदादा यांच्या माध्यमातून आणून या ठिकाणी 900 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी 70 नगरपालिका आणि आता येणाऱ्या महानगरपालिका काय असतील ती शिंदे साहेबाच्या एवढा निधी या ठिकाणी शिवसेनेला राखून ठेवलेला आहे. त्याच्या माध्यमातून मोहोळ शहर हे अतिशय चांगल्या पद्धतीनं धडाडीनं कामं झालेले आपल्याला दिसतील.
त्या संधीचं मी सोनं करेन. आज या ठिकाणी मला सर्वांनी जी साथ दिली इथपर्यंत येण्यासाठी त्या सर्वांचे आभार आणि जनतेचेही मी आभार मानते, कारण त्यांनी संधी दिली मला त्यांची सेवा करण्यासाठी, त्यासाठी धन्यवाद.
आपण या खुर्चीवर वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी येथे पदग्रहण केला, तर आता आव्हान देखील असणार आहे, विरोधकांचं देखील असणार आहे, तर आता हे कसं कुणाकुणाची यामध्ये साथ लागेल तुम्हाला याच्यात?
विरोधक हा शब्द मला निवडणुकीपुरतेच होता. आता इथून पुढं सर्वजण मला सारखेच. आणि आम्ही जर पदग्रहण केलं आणि ते केल्यावर आम्ही पहिलं काम हातात घेतलं स्वच्छ व सुंदर मोहोळ, आणि ते करत करत आम्ही इथून अशा अनेक समस्या आम्ही मार्गी लावू येत्या काळात.